श्रीस्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण कर्क राशी, कर्क राशीच्या व्यक्ती असतात तरी नक्की कशा, त्यांचे कोणाबरोबर पटते, त्या लोकांचा शुभ अंक कोणता व शुभ दिवस कोणता हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर पाहूया कर्क राशीच्या व्यक्तींचे गुणवैशिष्ट्य. या राशीचा स्वामी ग्रह आहे आणि चंद्र. या व्यक्ती आपल्या उत्तम विचार आणि कमालीच्या कल्पनांमुळे ओळखल्या जातात. तसंच कर्क राशीच्या व्यक्तींची समज आणि हसमुख स्वभावाचा असतो आणि त्या सर्वांना आपलंसं करून घेतात. पण या व्यक्तींचा मूड ओळखणं हे एक वेगळं समीकरण आहे. तुमच्या जवळच्या व्यक्ती असतील कर्क राशीच्या तर पहा त्यांचे वैशिष्ट्य. प्रत्येक माणसाचा जन्म हा वेगवेगळ्या दिवशी आणि वेळेला होत असतो. अगदी सेकंदाच्या फरकानेही नशीब बदलत असते. तसंच प्रत्येकाची रास वेगळी असते. पण आज आपण कर्क राशीची माहिती पाहणार आहोत. या राशींच्या व्यक्ती आपले घर, संस्था आणि समाजाशी शान असतात. यांच्यामध्ये अनेक गुण सामावलेले असतात, पण यांच्या आळसामुळे बरेचदा या व्यक्ती पुढे जाऊ शकत नाहीत. या राशींचा स्वामी आहे चंद्र. त्यामुळे या व्यक्तींचे विचार आणि कल्पनाशक्ती ही अफाट असते. त्यामुळे या व्यक्ती विज्ञान, शोध, फोटोग्राफी, बिझनेस या करिअरमध्ये खूप पुढे जातात. या व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने दुःखीच राहतात आणि असंतुष्टही राहतात. या राशीचे जोडीदार हे कल्पनाशील असतात. वास्तविक जीवनातही आपल्या आयुष्यात राजकुमार अथवा राजकुमारी येईल अशीच यांना अपेक्षा असते. मात्र प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती नशीबवान असतात. आपल्या जोडीदाराला आणि त्यांच्या कुटुंबासाठी या व्यक्ती कोणत्याही थराला जाऊन काहीही करू शकतात. या राशीच्या व्यक्तींना कायम आपल्या जोडीदाराचे लक्ष हवे असते, नाहीतर या व्यक्ती सतत त्यांच्यावर रागावू शकतात. या व्यक्ती अत्यंत भावूक आणि संवेदनशील असतात आणि त्याशिवाय मनाने अत्यंत दयाळूही असतात. या व्यक्तींचे पाय नेहमी जमिनीवरच असतात. कोणत्याही गोष्टींचा यांना गर्व नसतो. परफेक्ट मॅचबद्दल सांगायचे तर कर्क राशीच्या व्यक्तीसाठी मीन राशीच्या व्यक्ती योग्य आहेत. ही जोडी योग्यच म्हटली जाते, कारण या दोन्ही भावनात्मक राशी आहेत. एकमेकांबद्दल दुःख आणि भावना या व्यक्ती पटकन समजून घेऊ शकतात. तसंच ही जोडी उत्तम ठरते. दोन्ही राशींच्या व्यक्ती रोमॅन्टिक असल्याने त्यांचा संसारही उत्तम होतो. तसंच इतर राशीच्या व्यक्तींपेक्षा या दोन्ही राशी एकमेकांसाठी एकदम परफेक्ट आहे. कर्क राशीच्या व्यक्ती ह्या अत्यंत मुडी आणि रहस्यमयी असतात. तसंच या व्यक्ती क्रिएटिव्ह क्षेत्रामध्येही पुढे जातात. शाळा अथवा महाविद्यालयात यांचे जास्त लक्ष नसले तरीही यांची बौद्धिक क्षमता मात्र दांडगी असते. मोठी कामे पटकन सोडवण्यासाठी या नेहमीच पुढे असतात. या राशीच्या व्यक्ती वेळेच्या आधीच मोठ्या होतात, अर्थात यांना मॅच्युरिटी जास्त येते.
दुसऱ्यांच्या भावना या व्यक्ती पटकन समजून घेऊ शकतात. आनंद असो वा दुःख दोन्हीही उत्तमरित्या या व्यक्ती व्यक्त करू शकतात. तसंच या व्यक्ती नारळाप्रमाणेही असतात, बाहेरून कडक मात्र आतून मनाने खूप अत्यंत मऊ असतात. मात्र कोणत्या गोष्टीचं त्यांना कधी वाईट वाटेल हे सांगताही येत नाही. वाईटपणा या व्यक्तींना सहज सहनच होत नाही. त्यांच्या कमतरतेचा फायदा अनेक लोक उचलतात आणि हे देखील नक्की खरे आहे बरं का. या राशीच्या व्यक्ती आपल्या कुटुंब आणि मित्रांवर मनापासून पैसे खर्च करतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःच्या हाताने स्वतःचेच नशीब निर्माण करण्यावर भर देतात व आपल्या कुटुंबाच्या इच्छा पूर्ण करतात. कर्क राशीच्या व्यक्ती ह्या अत्यंत प्रेमळ असून त्यांना दुसऱ्यांबद्दल अधिक प्रेम असते, पण याचा त्यांना तोटाही खूप होतो. त्यामुळे त्यांना अनेकदाही त्रास होऊ शकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये या व्यक्ती उत्साही असतात. जिथे गरज नाही तिथेही यांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. स्वतःबद्दल चांगलं ऐकायला या व्यक्तींना खूप आवडतं, विशेषतः आपल्या जवळच्या माणसांकडून. कोणत्याही गोष्टीतील नकार पचवणं ह्या व्यक्तींना थोडं कठीणच जातं. आपल्या आजूबाजूला सतत कोणीतरी राहावं आणि आपल्यावर प्रेम करावं अशा ह्या व्यक्तींना वाटतं. व्यक्तींसाठी भाग्यशाली क्रमांक आहे दोन, सात, चार आणि नऊ. भाग्यशाली कलर आहे पिवळा, निळा आणि केशरी. या लोकांनी या कलरचे कपडे परिधान करावे. व भाग्यशाली दिवस आहे शनिवार, शुक्रवार आणि सोमवार. या दिवसामध्ये तुमचे जे शुभ कार्य आहे किंवा शुभ काम आहे या कामाचा तुम्ही आरंभ करू शकता. व यांच्यासाठी भाग्यशाली खडा आहे हिरा. तर आज आपण कर्क राशीच्या व्यक्तींचा स्वभाव, गुणवैशिष्ट्य, त्यांचा शुभ दिवस, शुभ अंक हे जाणून घेतले आहे. अशाच प्रकारे अजून पुढील राशींची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व असेच वेगवेगळे व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.